नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका शूटिंग दरम्यान नाना पाटेकर यांचा अपघात झाला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. नाना पाटेकर यांनी गणना सर्वोत्तम अभिनेत्यामध्ये केली जाते. नाना पाटेकर यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक गाजलेल्या सिनेमामध्ये जीव ओतून काम केले आहे. त्यामुळे त्यांना अनेकदा अडचणीचा सामना करावा लागला आहे. एका सिनेमाच्या शूटिंग दरम्यान नाना पाटेकर आगीत भाजले होते. नाना पाटेकर हे क्लायमॅक्स शूटिंग दरम्यान ते खरोखरच भाजले होते. त्यांची दाढी, पापण्या आणि अगदी त्वचाही आगीत जळाली होती. त्यामुळे ते 1-1.5 वर्ष काम करू शकत नव्हते. चित्रपटाच्या क्लायमॅक्स सीनमध्ये नाना पाटेकर यांचे पात्र जळताना दाखवलं जाणार होतं. त्यावेळी डिजिटल आग नसल्यामुळे दिग्दर्शकांनी विधू विनोद चोप्रा यांनी सेटवर खरी आग लावण्याची व्यवस्था केली होती. तर नाना पाटेकर खरोखरच या आगीत जळाले होते आणि अनेक महिने ते अंथरुणाला खिळूनच होते. तसेच ते 2 महिने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांची दाढी, त्वचा, मिशा, पापण्या सर्व काही जळालेलं होतं. अशा या भीषण अपघातातून ईश्वराच्या कृपेने नाना पाटेकर बचावले आहेत. तर मित्रांनो, नाना पाटेकर हा अभिनेता तुम्हाला आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी प्लीज सपोर्ट करा या मराठमोळ्या चॅनलला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.